मन जर नाही जुळले ना तर वाद होतात. तुम्ही एका विचाराने काहीतरी आयुष्याचा गाडा चालवायचा आहे, संसार करायचा आहे, एकत्र राहायचंय, प्रेम करायचंय किंवा चांगले संबंध ठेवायचे आहेत, वाद टाळायचे आहेत किंवा एकमेकांच्या चेहऱ्यावर स्मितहास्य पाहायचंय, आनंद पाहायचा आहे, दुःख विसरून जायचंय, यासाठीच तर एकत्र आलेलो असतो. पण अशाच कारणामध्ये एखादी स्त्री एखाद्या पुरुषाच्या प्रेमात पडते, एखादा पुरुष स्त्रीच्या प्रेमात पडतो, प्रेमाचं रूपांतर लग्नात मध्ये होतं. लग्न टिकतच असं नाही, कधी कधी इतके वाद होतात की ते विभक्त होण्यापर्यंत जातात. पण प्रेम असतं त्यावेळेस एकत्र येण्याची जी काही स्वप्न असतात, जो काही विश्वास असतो, तो नंतर का ढासळतो? नंतर इतके वाद हा का होण्यासाठी इतका टोकाचा विरोध होतो? म्हणजे बघा, आज समाजामध्ये ज्या काही सामाजिक जबाबदाऱ्या आहेत, ज्या काही कौटुंबिक जबाबदाऱ्या आहेत, जे काही सध्याचं सभोवतालचं वातावरण आहे, हे इतकं ताणून धरणार आहे, इतकं ताणतणावामध्ये आहे की एखादी स्त्री किंवा एखादी प्रियसी, एखादा पुरुष किंवा एखादा प्रियकर हे तेवढं जुळवून ठेवतो का, तेवढं जुळवून ठेवण्याचा प्रयत्न करतो का? तर त्याचं उत्तर आहे निश्चितच हो. जुळवून घेणारे एक हात कधीच सोडण्यासाठी धरलेले नसतात. बायको नेहमी म्हणत असते, मी आहे हो म्हणून तर टिकले, नाहीतर टिकलेच नसते. तुमच्याकडे कोण टिकल असं तुमच्या वागण्यातून, बोलण्यातून किंवा जगण्यातून वाटतच नाही. आता हा जो बोलण्याचा पॅटर्न आहे त्या बायकोचा, मला सांगा, प्रत्येक बाई हेच वाक्य बोलते म्हणजे प्रत्येक पुरुष तसेच वागतात का? पण ताणतणाव आणि दुरावा हा त्या विचारांमधला विसंवादाचा भाग आहे. संवाद कोणासोबत ठेवला जातो? ज्याच्यासोबत जुळलं जातं किंवा ज्याच्यासोबत जुळवायचं असतं. आणि विसंवाद कोणासोबत असतो? ज्याच्यासोबत जुळत नाही किंवा ज्याचं पटत नाही, सतत वाद होतात. एका बेडवर दोन उशामध्ये जर अंतर जर 2 फुटाचं असेल तर समजायचं विसंवादाचं कारण एकदम मजबूत आहे. कधी याचं तोंड इकडं असतं, कधी तिचं तोंड तिकडं असतं. घरात राहतात परंतु त्या चार भिंती म्हणून घर संबोधलं जातं. घरातली माणसं त्या ताकदीनं, त्या विचाराने एकत्र राहतात का? बायकोला सासू सासरे नको असतात, नवऱ्याला सासू सासरे किंवा इतर लोकांची ढवळाढवळ नको असते. मग त्याच्यामध्ये त्याच्या कामाचं, त्याच्या दैनंदिन जगण्याचं किंवा अजून कशाचं किंवा चुकीच्या सवयीचं जे काही बर्डन असतं ते स्वतःवरही असतं आणि इतरांवर पडतं.
त्याची गोष्ट कुठलीच पटत नाही, कारण तो वाईटच आहे. ही जी त्याची प्रतिमा बनवलेली ना, तीच प्रतिमा मुळात त्या सगळ्या संसारिक चौकटीला ढासळून टाकणारी. म्हणजे जिला काडीची सुद्धा अक्कल नसते किंवा याला सुद्धा काडीचा सुद्धा गंध नसतो की आपण कसं राहिलं पाहिजे, कसं जगलं पाहिजे, त्याच वेळेस तिची बेअक्कलीची इमारत मात्र ती इतकी मोठी बांधलेली असते की तिला मीच शहाणी ह्या तिच्या एका वाक्याबद्दल आणि मला जास्त कळतं ह्या अहंकारामध्ये त्या दोघांचं कधीही जमत नाही, कधीही जुळत नाही. का हो? प्रेमात विसंवादच असला पाहिजे का? प्रेमात संवाद नसला पाहिजे का? बरं, विसंवाद मध्ये सुद्धा कधीच ओलावा नकोय का? कधीच एकत्र येण्याची भावना नसते का? प्रत्येक वेळेस जर टोकाचं बोलणंच असेल, प्रत्येक वेळेस जर विसंवादाचंच बोलणं असेल, तर सांगा ना, एकत्र येणार कसे, बोलणार कसे, राहणार कसे? झालंय काय, या सगळ्या परिस्थितीमध्ये दोन लांब लांबची टोकं झालीत. म्हणजे घरात असणारी माणसं सुद्धा मोबाईलला चिटकून आहेत, घरात असणारी माणसं सुद्धा टीव्हीला चिटकून आहेत, घरात असणारी माणसं सुद्धा कुरबुरीनं लांब लांब आहेत आणि घरात असणारी माणसं सुद्धा एकमेकाच्या मान अपमानामध्ये एकमेकाशी नीट बोलायला तयार नाहीत. हे सगळं जे काही चित्र आहे ना, हे अमानवीय विचारांचं आहे आणि तुझ्यापेक्षा मी भारी आहे आणि माझंच सगळं ऐकलं पाहिजे, हा जो पुरुषी अहंकार आहे याच्यामध्ये सुद्धा ते दडलेलं आहे. आता हे टाळणार आहात की नाही, हे टाळायचं की नाही, याच्यावर आम्ही काहीतरी विचार करणार आहोत की नाही. काही जणांना सवय असते बघ, आणि ती सवय इतकी डेंजर आणि बेकार असते, ज्याचं घरात पटत नाही ना, जो घरात थोडं पण थांबू शकत नाही ना, किंवा जो कधीच कुणाला सन्मानाने बोलू शकत नाही, तो बाहेर मात्र इतरांना शिव्या देणे, दुसऱ्याविषयी घाणेरडं बोलणे, दुसऱ्याविषयी घाणेरडी नजर ठेवणे आणि सगळ्यात महत्वाचं फक्त एकमेकांमध्ये वाद लावणे, विष कालवणे आणि तमाशा पाहणे. अशी माणसं हे विकृतीचे महाराज असतात आणि याच लोकांनी समाजाचा सत्यानाश सुद्धा केलेला आहे. गोष्ट अशी घडते की असा माणूस मित्रात असला तरी मित्रात मित्र ठेवत नाही. असा माणूस कुटुंबात जर त्याला ऍक्सेस दिला, घरी येत जात गेला तर 100% कुटुंबाची वाट लावणार, त्यांची वाद लावणार. त्याला कधीच कुणाचं सहन होत नाही. अशा माणसांनीच बरेच कुटुंब तोडलेले असतात. आता मला सांगा, तुम्ही 100 शत्रूपेक्षा हा असला एक माणूस अत्यंत बाहेर, म्हणजे बेकार म्हणू आपण फार तर त्याला बाहेरच ठेवलं पाहिजे.
तुम्ही शत्रूशी दोन हात बिनधास्तपणे करू शकता, पण म्हणजे तुमच्या सोबत राहून, तुमच्या सोबत हसून खेळून वागून तुमच्याच पाठीत खंजीर खुपसणारी ही जी माणसं आहेत ना, ही अत्यंत डेंजर. म्हणजे ह्यांच्यापेक्षा डेंजर माणूस कोणीच नसतं. घात करायला दुसऱ्या शत्रूची गरजच नाही. आणि मग ह्याचं काय होतं बघा, तुम्ही समाज माध्यमांवर जी माणसं असतात, सोशल मीडियावर जी कमेंट करणारी एक विशेष टाळकी असतात, ती कमेंट करणारी टाळकी हे अस्वस्थ असतात. त्यांना मानसिक सुख नसतं, त्यांना शारीरिक सुख नसतं, त्यांना वैचारिक सुख अजिबात असायचा काही संबंधच नाही आणि बौद्धिक सुखापासून हे प्रचंड लांब असतात. त्यांचा जो मेन्सरी आहे ना, त्यांची जी अपराधी मनाची मानसिकता आहे ना, ती इतकी डेंजर असते की ते फक्त घाणेरडं बोलणं आणि दुसऱ्यावर लादणं हाच कार्यक्रम करतात. आणि ज्यावेळेस ती मग घरामध्ये येतात, मग आपली बायको असेल किंवा घरातले इतर सदस्य असतील, त्यांच्याशी सुद्धा ते तशाच पद्धतीनं वागतात. ते कधीच सुखी नसतात आणि ते कधीच कुणाला सुखी ठेवू शकत नाही आणि त्यांच्याकडून सुखाची अपेक्षा कोणीही करत नाही आणि करू शकत नाही. मित्रांनो, हे विसंवाद ह्या मधल्या कोरोना नंतरच्या काळामध्ये किंवा वाद, कुटुंब कलह किंवा अस्वस्थता किंवा संताप, राग, चिडचिड आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे डायरेक्ट तोडण्याची भाषा होणं हे सध्या खूप वाढलंय. त्याचं कारणच असं आहे, फ्रस्ट्रेशन किंवा येणारा ताणतणाव माणसाला उद्ध्वस्त करण्यासाठी जन्माला आला की काय हे आत्ता लक्षात येतंय. त्याच्यामुळे ना बायको आणि नवऱ्याचं पटतंय ना एकमेकांवर प्रेम करणारी कुठलीच माणसं हे एकत्र राहू शकत नाहीत, राहत नाहीत. तुमची माझी आजपासून 100-200 वर्षापूर्वींची जर एक कौटुंबिक परिस्थिती बघितली तर एकत्र कुटुंब पद्धती होती, जॉईंट फॅमिली. आज काय परिस्थिती आहे? कॉस्मेटिक कल्चरमध्ये प्रत्येकाच्या गरजा अपेक्षा इतक्या वेगळ्या वेगळ्या झालेल्या आहेत आणि प्रत्येकाला असं वेगळं काहीतरी चॅलेंजिंग करायचंय. कुटुंबापासून, आईवडिलांपासून राहून तुम्ही असं काय दिवे लावणार आहेत, किती मोठे होणार आहेत? पण नाही, ती मानसिकता झाली आणि या मानसिकतेमधून आज सगळे वेगळे वेगळे झालेत, सगळे विभक्त झालेत आणि सगळे जवळ यायला तयार नाहीत. प्रत्येक जण ताणतोय. मग हे नवरा बायको असतील किंवा ते आई वडील असतील किंवा हे भाऊ असतील, कुणीच जुळून घ्यायला तयार नाही. आणि ही सामाजिक कीड ज्या दिवशी चांगले विचार जन्माला येतील त्यावेळेस हिचा ऱ्हास होईल. परंतु वादविवाद किंवा विसंवाद किंवा सतत संताप ही माणसाला फक्त लांब लोटतात, एवढंच या ठिकाणी मला सांगायचं होतं. मग त्याच्यावर काहीतरी सोल्युशन काढणं हे जिवंत माणसाच्या जिवंत विचारांचं लक्षण आहे, ते मात्र शोधलं पाहिजे. त्यासाठी फक्त चांगले विचार, चांगलं वाचन, चांगलं सहवास आणि चांगला आहार, चांगला विहार सुद्धा आणि चांगला विचार, तेच तुम्हाला जिवंत ठेवू शकतात. त्यासाठी समाधान आवश्यक आहे. धन्यवाद.